जय हिंद ड्रायव्हर भावानो. का सर्वांना असा एक प्रश्न पडला आहे का एखादं उडवलं तर दहा वर्षाची शिक्षा होणार आहे असं साहेबांनी घोषित केलेलं आहे. पण साहेब, तुम्ही ज्यावेळेस दहा वर्षाची शिक्षा सांगितली त्या वेळेस तुम्ही पण थोडाफार विचार केला पाहिजे का आपण बी कुठले तरी एक ड्रायव्हरच आहे. भले तुम्ही देश चालवता, ड्रायव्हरच आहेत. हां, आपले मोदी साहेब झाले, देश चालवता म्हणजे ते एक ड्रायव्हरच आहेत. तुम्हाला जर दहा वर्षे दुसऱ्या देशात टाकलं, दहा वर्षे दुसऱ्या देशात नेऊन फेकलं तर दहा वर्षात हे देशाचं काय, भारताचं काय होईल? तुम्ही जर दहा वर्षे त्या गरिबाला, तो माझा एक गरीब भाऊ ड्रायव्हर आहे किंवा श्रीमंत आहे माझा भाऊ, जर त्याला तुम्ही दहा वर्षाची शिक्षा करता, कारण ड्रायव्हर की हे असे आहे का अपघात होणार आहे, अपघात टळणार आहेत, ह्या गोष्टी सगळ्यांच्या चालूच राहणार आहेत. पण तुम्ही हे नियम हा सांगितला दहा वर्ष, हा फार चुकीचा आहे. एखादा गरा गरीब आहे, त्याचं जर चुलं त्याच्यावरच जळतं आहे, त्याचा कुटुंब सर्व त्याच्यावरच चालतो आहे, कारण किंवा तुझं शिक्षण पोरांचं तोच सांभाळतो. समजा तिची बहीण आली, थोडंफार साडी वगैरे एखाद्या सणाला आली, भाऊबीजला आली, सर्व या गोष्टी दवाखाना काही सर्व समजा त्याच्यावरच चालवतोय. हां, तिच्या माऊली राहते, कुठे कामाला जाते, दोन पैसे आणते, हा भाऊ दोन पैसे सोडवतोय आणि तुम्ही त्याला दहा वर्षे नेऊन ठेवणार. ठीक आहे, त्याची चुकी असो नसो, पण त्याला दहा वर्षे कमीत कमी, हा ठीक आहे, पाच वर्षे जरी झाली तरी पण किती हानिकारक आहे सांगा. तो पाच वर्षे त्याचे मुलं काय खाणार? साहेब, दहा वर्षे फार चुकीचे आहे हे. श्रीमंताचं बी सांगतो, श्रीमंताचं कसं आहे, ज्याच्या घरी थोडंफार कमवलेलं आहे, ड्रायव्हर बाबा श्रीमंतांवर राग येऊन देऊ देऊ नका. हे एक सांगायचं तात्पर्य, तुमच्याकडं थोडाफार आहे, तुझे समजा तुम्ही गेले दहा वर्षे तर तुमच्या समजा आई वडील आहेत तर तुमचे नातू पोटू आणि तुमचे बायको ते सांभाळू शकतील, पण ते पण किती दिवस सांभाळतील? एक वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे? अहो, इथं आपलं स्वतःचं एक दिवस जर कामाला गेलो नाही ना तर दुसरे दिवस बाई म्हणते तुम्हाला काय घरी फिरायला, हां लोक कमवून आणता, म्हणजे एक एक दिवसाचं येऊन पडतंय साहेब. आणि तुम्ही असे म्हणता, तुम्हाला जर दहा वर्षे दुसऱ्या देशात पाठवून दिलं तर ह्या देशाचं काय होणार आहे? तुम्ही बी एक ड्रायव्हरच आहेत, आम्ही बी एक ड्रायव्हरच आहेत. याला जर सहमत असेल तर मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. जय आदिवासी, जय ड्रायव्हर भाऊ.